नमस्कार श्रोते हो, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल. आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. दर रविवारी आपण संडे स्पेशल हा सदर घेऊन एकवृत्त न्यूज चॅनलच्या माध्यमातून नांदेड जिल्हानिहाय वेगवेगळ्या वृत्ताच्या बाबतीत आपण सखोल अशी चर्चा या संडे स्पेशलच्या माध्यमातून करतो. मित्र हो, विधानसभाचे निवडणुका झाल्या, त्यानंतर निकालही आले आणि एक हाती महायुतीला सत्ता मिळालेली आहे. त्यामध्ये सर्वात मोठा पक्ष अर्थात महायुतीचा म्हणजे भारतीय जनता पार्टी, त्यापाठोपाठ शिवसेना शिंदे गटानं सुद्धा अतिशय चांगलं यश या ठिकाणी पहिल्यांदा मिळालेलं आहे. त्यासोबतच शरदचंद्र पवार गटांना अतिशय धूळ चाखत त्यांनी त्यांचे पुतणे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं सुद्धा मोठी उसंडी यावेळेस घेतलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळं महायुतीचं सरकार या ठिकाणी होईल यात कुठलाही निर्वाद या ठिकाणी त्यांना यश प्राप्त झाले आहे. तरी सुद्धा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा, कारण माझ्या नेतृत्वाखाली ह्या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यामुळं मलाच मुख्यमंत्री करावं, त्याशिवाय किमान गृहमंत्रीपद मिळावं यासाठी ते अनेक दिवस अडून होते आणि त्यानंतर अनेक बैठका चर्चेअंती अमित शहा आणि नरेंद्र मोदी, जे पी नड्डा यांच्या दरबारी तो विषय गेला आणि त्यानंतर उपमुख्यमंत्रीपदी त्यांनी आपला पदभार स्वीकारलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवाभाऊ अर्थात देवेंद्र फडणवीस हे झाले, तर उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथविधी घेतलेला आहे. या झाल्या मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची रसिकेज म्हणजे त्या त्या पक्षाकडनं कुणाला मंत्रिपद मिळतं, कुणाला खाते चांगल्या दर्जाचे मिळतात आणि त्या त्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाला मिळतं यासाठीची आता स्पर्धा लागलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहा, अकरा आणि बारा या तीन दिवसांमध्ये खाते वाटप त्या त्या पक्षाच्या वतीनं केलं जाईल अशी घोषणा त्यांनी केली. आपला जो विषय आहे संडे स्पेशलचा तो म्हणजे नांदेडचा पालकमंत्री कोण? नांदेडच्या सर्वच्या सर्व नऊ विधानसभा जागांवर महायुतीची एक हाती सत्ता आली, तर लोकसभा पोटनिवडणुकी सुद्धा सोबत झाली होती, त्यामध्ये अतिशय थोड्या फरकानं काँग्रेसचे म्हणजे महाविकास आघाडीचे प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे विजयी झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जे की माजी खासदार राहिलेले प्रतापराव पाटील चिखलीकर हे पूर्वी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ते या ठिकाणी खासदार म्हणून होते. त्यानंतर त्यांचा जो गड आहे ज्याला आपण मन्याड खुड्याचा वाघ असं सुद्धा त्यांना संबोधलं जातं, ते कंधार लोहा विधानसभा मतदारसंघातून भाजप नव्हे तर महायुतीच्या परंतु राष्ट्रवादी अजित पवार गटातून ते या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले आहेत.
ते सुद्धा अतिशय पालकमंत्री मिळावं नांदेडचं, त्यासोबतच मंत्रिपद मिळावं यासाठी त्यांची फिल्डिंग राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे सुरू आहे. तर दुसरीकडे नांदेड विधानसभा मतदारसंघातून या ठिकाणी पहिल्यांदा आनंदराव पाटील तिडके बोंढारकर हे शिंदे गटाकडून विजयी झाले. नांदेड उत्तरमधून सुद्धा दुसऱ्यांदा बालाजीराव कल्याणकर हे विजयश्री त्यांनी खेचून आणलेला आहे. त्यासोबतच हदगाव विधानसभा मतदारसंघ जो की काँग्रेसचा अतिशय परंपरागत मतदारसंघ समजला जायचा, त्या ठिकाणी सुद्धा पहिल्यांदाच बाबूराव कदम कोहळीकर हे विजयी झाले आहेत. या तीनही आमदारांना विजयश्रीची माळा घालण्यामागं विद्यमान विधान परिषदेचे सदस्य, हळद संशोधन समितीचे महामंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आणि माजी आमदार सुद्धा जे राहिलेत आणि आता विद्यमान आमदार आहेत ते हेमंत पाटील यांच्याकडे या तीनही शिंदे गटाच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी तुम्हाला शर्तीचे प्रयत्न करावे लागतील असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं. त्यानंतर एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे हे सुद्धा नांदेडमध्ये अनेक दिवस तळ ठोकून होते, त्यांची सुद्धा प्रचार यंत्रणा या ठिकाणी पाहायला मिळालं. त्यामुळं आमदार हेमंत पाटील हे सुद्धा या ठिकाणी नांदेडचं पालकमंत्री बस असेल किंवा एखादा राज्यमंत्री असेल, कॅबिनेट मंत्रीपद असेल यासाठी अतिशय आग्रही आणि ते मुंबई मुक्कामी तळ ठोकून त्या ठिकाणी आहेत आपल्या, कारण ते जुने शिवसैनिक असल्यामुळं आणि शिंदे गटाचे एकनाथ शिंदे हे सुद्धा जुने शिवसैनिक, कडवट शिवसैनिक आहेत. ऑटो चालक ते मुख्यमंत्रीपद असा त्यांचा प्रवास राहिलेला आहे. त्यामुळं एक कडवट शिवसैनिक एक सच्चा शिवसैनिकाला न्याय म्हणून त्या ठिकाणी मंत्रिपद करतो हे सुद्धा आपल्याला नांदेडकरांना पाहावं लागणार आहे. त्यासोबतच आदिवासी भागातून जे नेतृत्व करतात ते भीमराव केराम हे दुसऱ्यांदा त्यांनी या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून, भाजपाच्या माध्यमातून ते दुसऱ्यांदा आमदार झालेत. त्यापूर्वी सुद्धा ते एक वेळा आमदार होते. असा प्रदीर्घ अनुभव त्यांनी सुद्धा अनुभवलेला आहे. त्यामुळं आदिवासी बहुल चेहरा म्हणून सुद्धा भारतीय जनता पार्टी वेगवेगळे खेळ खेळल्या जाते किंवा नवनौके आमदारांना सुद्धा मंत्रिपदाची संधी आजपर्यंतच्या आपण जे काय पाहिलं त्यामध्ये बघावं लागणार आहे. त्यामुळं भीमराव केराम यांना संधी मिळते की काय आपण हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यासोबतच नांदेडचा जो नायगाव मतदारसंघ विधानसभेचा आहे तो फार मोठा आहे. त्यामध्ये धर्माबाद, उमरी आणि नायगाव असा मोठा भाग त्या नायगाव विधानसभेमध्ये येतो, जो की आजचे विद्यमान खासदार रवींद्र उर्फ बंडू चव्हाण हे प्रतिनिधित्व या ठिकाणी लोकसभेचं करत आहेत. त्यांचे वडील पूर्वी होते अल्पशा आजार आणि त्या आजारामध्ये त्यांचं दुर्दैवी मृत्यू झाले. त्यानंतर पोटनिवडणुकीमध्ये प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे लोकसभेमध्ये विजयश्री त्यांनी खेचून आलेला आहे.
त्यामुळं राजेश पवार यांना सुद्धा भाजपाची मोठी पार्श्वभूमी आहे. त्यांचे वडील दिवंगत संभाजी पवार हे सुद्धा भाजपामध्ये असताना लोकसभेच्या निवडणुका त्यांनी लढलेल्या आहेत, त्यात पराभूत सुद्धा त्यांनी झालेले होते. परंतु राजेश पवार यांनी अतिशय चांगल्या मोठ्या फरकानं ते विजयी ठरलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी राजेश पवार यांचा सुद्धा विचार भाजपाच्या वतीनं केला जाऊ शकतो, कारण ते नवतरुण आहेत, समाजामध्ये त्यांचं एक वलय आहे आणि लाडकी बहिणीचा असेल किंवा निवडणुकांच्या पूर्वी अनेक मतदारसंघामध्ये जाऊन त्यांनी सौभाग्यवती त्यांच्या यांनी फार मोठ्या प्रमाणात प्रचाराची यंत्रणा लावली होती. त्यासोबतच देवदर्शन सुद्धा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा त्यांनी केलेले आहे. त्यामुळं जनमानसातलं नेतृत्व म्हणून राजेश पवार यांच्याकडे सुद्धा पाहिलं जातं. त्यानंतर आपण जर दुसरा विचार केला तर तो म्हणजे मुखेड विधानसभा मतदारसंघातून जे वैद्यकीय क्षेत्रात एम बी बी एस राहिलेले आहेत, त्यांच्या वडिलाच्या निधनानंतर तुषार राठोड हे पोटनिवडणूक असेल, त्यानंतरच्या विधानसभा निवडणूक आणि परवा झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्यांनी मोठ्या फरकानं काँग्रेसचे हनुमंत पाटील बेटमोगरेकर, त्यासोबतच एक अपक्ष उमेदवार जे खतगावकर नावानं होते त्यांना धूळ चारत ते या ठिकाणी अतिशय चांगल्या फरकानं ते विजयी ठरलेले आहेत. त्यामुळं एक बंजारा समाजाचा चेहरा म्हणून आमदार तुषार राठोड हे सुद्धा आपल्या वेगवेगळ्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून व्हाया पंकजा मुंडे यांच्या माध्यमातून सुद्धा ते आपल्याला या भागाचं, ग्रामीण भागाचं नेतृत्व करण्यासाठी संधी मिळावी, मंत्रिपद मिळावं आणि नांदेडचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी ते सुद्धा प्रयत्नशील आहेत. अशी एकंदरीत आपण वेगवेगळ्या नावांची चर्चा केली तर पाहता आजघडीला दोन नावं सर्वात आघाडीवर आहेत, ते म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या माध्यमातून जे की माजी खासदार राहिलेले आहेत, ते पूर्वी लोहा कंधार विधानसभाचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे, ते म्हणजे प्रतापराव पाटील चिखलीकर. त्यासोबतच शिवसेना शिंदे गटाचे आमदार हेमंत पाटील हे दोन नावं मात्र मोठ्या अग्रक्रमानं प्रसारमाध्यमं असतील, त्यामध्ये सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये सुद्धा या दोन नावावरती मात्र स्पर्धा रंगलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. यापूर्वी अनेकदा आपण पाहिलं असेल नांदेडचं पालकमंत्रीपद बाहेरच्या लोकांना म्हणजे बाहेरच्या मंत्र्यांना अधिकचं पालकमंत्रीपद दिले गेलं होतं. त्यामध्ये मागच्या वेळेस जे जळगावच्या भागातून प्रतिनिधित्व करतात आणि जे मंत्री होते ते गिरीश महाजन हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी पालकमंत्रीपद सांभाळलेलं होतं. परंतु कार्यकर्त्यांची भावना होती की नांदेडचा पालकमंत्रीपद असायला हवा होता, कारण ऑनलाईन डी पी डी सीच्या बैठका असतील, त्यासोबतच पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीचा झेंडावंदन असेल, अशा कार्यक्रमालाच तुरळक कार्यक्रमांनाच गिरीशजी महाजन हे नांदेडला यायचे. त्यामुळे अनेकांची कार्यकर्त्यांची खंत होती आणि ती खंत आता नांदेडचाच मंत्री व्हावा आणि नांदेडचा पालकमंत्री मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी सर्वांची या दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्याकडे असणार आहे.
एकंदरीत ही दोन नावं असताना त्यापूर्वी जसं मी गिरीश महाजनांचं नाव घेतलं ते बाहेरच्या मतदारसंघाचे होते, त्यासोबत सुभाषराव झनक हे सुद्धा काही वेळ आपल्याकडे पालकमंत्री होते. मधल्या काळामध्ये डी पी सावंत असतील, अशोकराव चव्हाण असतील, यांनी सुद्धा नांदेडचं पालकमंत्रीपद, कारण ते स्थानिकचे होते, त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं नांदेडचं पालकमंत्रीपद सांभाळलं आणि नांदेडच्या माध्यमातून नांदेडला विकासाची गंगा कशी खेचून आणता येईल याचं उत्तम उदाहरण त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळेल. पालकमंत्र्याच्या नेतृत्वाखाली जी डी पी डी सीची बैठक आहे त्यांच्या नेतृत्वाखाली होती, त्या माध्यमातून ग्रामीण विकास असेल, ग्रामीण विकासाची यंत्रणा हाताळण्याचं गमक कुणामध्ये असेल तर ते पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी बैठका होतात त्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जो काही खर्चाचा डामडोल आहे तो खर्चीला कसा गेला पाहिजे आणि जर तो स्थानिकचा आमदार असेल तोच जर मंत्री झाला, त्याच पालकमंत्री जर नांदेडचा झाला तर खऱ्या अर्थानं विकासाची गंगा आपल्या भागामध्ये, नांदेड भागामध्ये होईल असा आशावाद नांदेडकर या ठिकाणी बोलून दाखवत आहेत. काही दिवसांमध्ये हे चित्रही स्पष्ट होईल, परंतु सर्वच्या सर्व नांदेडकरांना जी अपेक्षा आहे ती म्हणजे नांदेडचा पालकमंत्री कोण याहीपेक्षा नांदेडकरांना मंत्री आणि नांदेडकरांना पालकमंत्री हा नांदेडचाच असावा असंही मनीषा सर्वांच्या वतीनं या ठिकाणी होती आहे. येत्या दिवसांमध्ये हे चित्र आपल्याला स्पष्ट होईल. अशाच नवनवीन बातम्या आणि वेगवेगळ्या घटना आम्ही संडे स्पेशलच्या माध्यमातून दर रविवारी एकवृत्त न्यूज चॅनल आपल्यापर्यंत घेऊन येते आहे. आमच्या या एकवृत्त न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.